आज खऱ्या अर्थाने महायुतीच्या उमेदवार म्हणून राज्यसभेवर सुनेत्रा वहिनींची बिनविरोध त्या ठिकाणी तिथं निवड झालेली. सर्वांना माहिती आहे की बारामतीमध्ये गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये आदरणीय दादांनी प्रचंड अशा प्रकारचा सर्व घटकावर त्या ठिकाणी विकास केलेला आहे. छोट्या मोठ्या कामापासून ते वैयक्तिक कामापर्यंत आणि तालुक्याच्या, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आदरणीय दादांनी तन मन तिथं तिथं लावून खऱ्या अर्थाने माझं घरातलं काम असं समजून ह्या तालुक्याचा सगळ्या क्षेत्रामधला त्या ठिकाणी विकास केलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांना विकास कामं करत असताना आदरणीय सुनेत्रा वहिनींची त्या ठिकाणी खासदार म्हणून साथ लाभणार आहे. आणि मग केंद्राचं अनेक प्रकल्प असतील, राज्याचे प्रकल्प असतील, हे महायुतीचंच दोन्ही ठिकाणी सरकार असल्यामुळं निश्चितप्रमाणे त्याचा फायदा त्या ठिकाणी तिथं होणार आहे. परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये जसं दादा गेल्या पंचवार्षिकला एक लाख पासष्ट हजाराने निवडून आलं, त्याच्यापेक्षा जास्त मतांनी दादा येतील, निवडून येतील. कारण का तर तालुक्यातल्या सर्व लोकांना माहिती आहे की हा विकास कोणी केला आणि कामाचा त्या ठिकाणी तिथं कोण व्यक्ती आहे, आणि म्हणून दादांचं त्यांना त्या ठिकाणी शंभर टक्के मार्क त्या ठिकाणी असतात.